HMPV सध्या सगळीकडेच याबद्दल बोललं जात आहे. चीनमध्ये थैमान घातलेल्या या व्हायरसनं आता महाराष्ट्रात देखील एंट्री केली आहे. खरं तर यापूर्वी जगभरात थैमान घातलेल्या कोविड-19 मधून अजूनही काही कुटुंब सावरली नाहीयेत. कोविड काळात जगभरात 70 लाख लोकांचा मृत्यू झाला. तितक्यात आता ह्या नव्या विषाणूनं डोकं वर काढलंय. पण या विषाणूमुळे पुन्हा कोरोनासारखी स्थिती उद्भवू शकते का, अशी भीती सगळीकडे व्यक्त केली जाते. पण हा विषाणू नेमका काय आहे, लक्षणं काय आहेत आणि हा विषाणू नेमका कसा पसरतोय, तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याबाबत कोणती काळजी घ्यावी, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर 6 जानेवारीला म्हणजे सोमवारी भारतात ह्युमन मेटान्युमो म्हणजेच HMPV चा पहिला रुग्ण आढळला. बंगळुरूमधल्या 8 महिन्याच्या चिमुकलीला याची लागण झाली. यानंतर महाराष्ट्रात नागपूरमध्ये 7 वर्षाच्या आणि 14 वर्षांच्या अशा 2 मुलांचे मेडिकल रिपोर्ट हे HMPV positive आले. त्यानंतर आज मुंबईमध्ये 6 महिन्याच्या बाळाला या विषाणूची लागण झाल्याचं समोर येतंय. त्यामुळे HMPV चा लहान मुलांना जास्त धोका आहे का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर 5 वर्षांपेक्षा लहान आणि 65 वर्षांच्या वरचे म्हणजेच ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे अशा व्यक्तींना या संसर्गाचा जास्त धोका असल्याचं सांगितलं जातंय. पण हा HMPV विषाणू नेमका काय आहे आणि हा नवीन विषाणू आहे का, तर नाही. सायन्स डायरेक्टच्या माहितीनुसार तब्बल 200 ते 400 वर्षांपूर्वीच चिमणीमुळे या विषाणूची उत्पत्ती झालेली. पण आत्ताच्या घडीला या विषाणूमुळे चिमण्यांना संसर्ग होत नाही. यानंतर 2001 मध्ये या विषाणूबद्दल माणसाला माहिती मिळाली असं अमेरिका सरकारच्या Center for Disease Control and Prevention कडून सांगण्यात आले. म्हणजेच काय, तर याचा संसर्ग मानवाला होऊ शकतो हे 2001 साली समोर आले. HMPV कसा पसरतो, तर HMPV विषाणूचा प्रसार शक्यतो एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला होतो. खोकला किंवा शिंकेमुळे नाका तोंडाद्वारे बाहेर पडणाऱ्या जंतूंमुळे हा संसर्ग होतो. शिवाय एखाद्या व्यक्तीला लागण झाली असेल आणि तरीही तुमचा आणि त्या व्यक्तीचा फार जवळचा संबंध आला तर संसर्ग होऊ शकतो. या विषाणूची लक्षणं नेमकी काय आहेत, तर या विषाणूचा संसर्ग कोणालाही होऊ शकतो. यामध्ये ताप येणं, खोकला, नाक बंद होणं, घशात खवखव, श्वास घेण्यास अडथळा अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. याचा संसर्ग वाढल्यास ब्रॉन्कायटिस किंवा न्यूमोनियाचा धोकाही निर्माण होऊ शकतो. या विषाणूला आपण पूर्णपणे नष्ट करू शकत नसलो तरी संसर्ग टाळण्यासाठी मात्र खबरदारी नक्कीच घेऊ शकतो. यामध्ये सहसा गर्दीची ठिकाणं टाळावी. खोकला किंवा शिंका येत असतील तर तोंड किंवा नाक रुमालाने झाका. तसंच ताप, खोकला आणि शिंका येत असतील तर सार्वजनिक ठिकाणी जाणं देखील टाळा. या विषाणूबद्दल महाराष्ट्र सरकारने कोणत्या सूचना जारी केल्या आहेत, तर बंगळुरू आणि नागपूरमध्ये जे रुग्ण आढळले ते चीनला गेले नव्हते. हा आधीचाच व्हायरस आहे, फक्त याबद्दल योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे. यात कोविड प्रमाणे नियम नाहीत, मात्र केंद्र सरकारकडून जी नियमावली येईल ती पाळली जाईल. तसंच दिल्या जाणाऱ्या सूचनांचं नागरिकांनी देखील पालन करावं असं आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय.
तसंच दिल्लीच्या सर गंगाराम रुग्णालयातील बाल रुग्ण विभागाचे डॉक्टर सुरेश गुप्ता यांनी PTI या वृत्तसंस्थेशी बोलताना हा काही नवा विषाणू नसल्याचं सांगितलं. ते म्हणाले की याबाबत 20 वर्षांपासून माहिती उपलब्ध आहे. हिवाळ्याच्या काळात याच्या संसर्गाची प्रकरणं समोर येतात. हा फ्लू सारखा विषाणू आहे, त्यामुळे या नवीन विषाणूबद्दल घाबरून न जाता योग्य ती काळजी आपण सर्वांनी घेऊया. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.